बघा असं चिकन आहे, चिकन एकदम मस्त शिजलंय. टेस्ट करून बघतो कसं लागतंय. घरगुती पोपटी तयार आहे, ती पण कुकरमधली. नमस्कार मंडळी, ASHA CHI RASOIमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बघा मी हे सामान घेतलंय, चिकन घेतलंय, ह्या वालाच्या शेंगा आहेत, तेल वगैरे सगळी तयारी केलेली आहे, बटाटेसुद्धा आहेत इथे. हे बघा बटाटे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर हे सगळं बघून तुम्हाला समजलंच असेल की आज मी काय बनवणार आहे. आज आपण बनवायची आहे कुकरमधली पोपटी, एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीने. आता सध्या या चॅनलवरती पोपटी जास्त ट्रेंडिंग आहे, कारण थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये लोक जास्त करून पोपटीचा आस्वाद घेत असतात. तर जे गावी राहतात ते काय बाहेर पोपटी बनवू शकतात, पण जे मुंबई शहरामध्ये राहतात ना त्यांना असं बाहेर जाऊन पोपटीचा आस्वाद घेता येत नाही. तर जे मुंबई शहरात राहतात ना किंवा शहराच्या ठिकाणी राहतात त्यांच्यासाठी आज मी खास घरगुती सिंपल पोपटी दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी बघा मी काय घेतलेलं आहे. हे मी वालाच्या शेंगा घेतल्यात, थोडेसे घेतलेत. इथे पाव किलो चिकन आहे, हे 2 बटाटे घेतलेत मी, आणि बाकीचा आपला मसाला आहे, कांदा लसूण मसाला, बाकी धना जिरा पावडर वगैरे. त्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा भांबुर्डीचा पाला यूज करणार नाही. भांबुर्डीचा पाला हा गावी सहज मिळून जातो, त्याच्यामुळे गावच्या पोपटीमध्ये भांबुर्डीचा पाला वापरला जातो आणि त्याच्याने एक वेगळी टेस्ट येते, चांगली टेस्ट येते. पण आपण भांबुर्डीच्या पाल्याशिवाय पण पोपटी करू शकतो, हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी वालाच्या शेंगा घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये आपण थोडा मसाला टाकून घेऊया. थोडासा मसाला टाकूया, कारण आपल्याला ते शेंगांना मसाल्याची चव आली पाहिजे, ते आपल्याला असेच टाकायचे नाही आहेत. आणि ते आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, चांगला मसाला त्याला लागला पाहिजे. हे बघा त्याला ऑलरेडी पाणी होतं ना, हे बघा मसाला आपला चांगला आता लागला आहे शेंगांना. कांदा लसूण मसाला वापरा, कारण त्याला ऑलरेडी चांगली चव असते आणि तो तिखटसुद्धा असतो. इतर कोणते मसाले तुम्हाला वापरायची गरज पडणार नाही. हे बघा एकदम मस्त असा तर लावून घेतलं आहे मी. हे आपण बाजूला ठेवूया. चिकन घेतलं आहे पाव किलो. तर चिकन मॅरिनेट करायचं आहे आपल्याला, आणि त्यासाठी प्रोसेस अशी असेल की आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे हळद, नंतर लालपणा येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडर जेवढी जास्त घेईल तेवढी चांगलीच आहे, चांगला लाल भडक कलर येईल, त्याला झणझणीत वाटेल थोडं. त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा टाकला आहे मी. गरम मसाला टाकूया थोडासा, एकदम जास्त नाही टाकायचं. आणि जीरा पावडर अर्धा चमचा. आता हे आपल्याला चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं. मी थोडा मसाला टाकतो अजून, आणि ह्यात आपल्याला अजून कांदा लसूण मसालासुद्धा टाकायचा आहे 1 चमचा, जरा चांगली झणझणीत पोपटी झाली पाहिजे. आणि मॅरिनेट करून ठेवायचं आपल्याला. मसाला टाकल्यानंतर त्यात येणार मीठ, मीठ घेतलं चवीनुसार आपण. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं ह्याच्यात आपण तेलसुद्धा टाकणार आहे, कारण कुकरमध्ये आपण लावणार आहे, जेणेकरून हे करपू नये म्हणून थोडंसं तेल टाकावं लागेल आपल्याला. थोडंसं तेल. आता बाकी ह्याच्यामध्ये आपल्याला काही नाही टाकायचं. हा व्यवस्थित एकदम मॅरिनेट करून आपल्याला चिकन जरा 10 ते 15 मिनटं व्यवस्थित ठेवायचं आहे. तर हे चिकन आपण 10 ते 15 मिनटं चांगले मॅरिनेट व्हायला ठेवून देऊया. तर मंडळी बटाटा आपला राहिलेला आहे. बटाट्याला तर मसाला कसा लागणार, तर बटाटा मी एक आयडिया करतो की मी ह्यातच टाकतो. बटाटा मी वरनं टाकणार होतो, पण बटाट्याला सुद्धा चांगली चव यायला पाहिजे, त्यामुळे आपल्याला ह्या शेंगांमध्येच टाकू आपण. थोडासा मसाला ह्याच्यामध्ये ॲड करू आणि मिक्स करून घेऊ. हे बघा, एकदम बटाटा आणि शेंगांना चांगलं चटणी लागलेली आहे. आणि ह्यांना पण आपण 10 ते 15 मिनटं जरा मसाला मुरण्यासाठी ठेवूया. मंडळी आता 10 ते 15 मिनटं झाले, चिकन व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. आणि इथं आपण बटाटा आणि शेंगा मॅरिनेट करत ठेवलेलं ते पण आता चांगले मॅरिनेट झाले आहेत. कुकर मी बारका घेतला आहे. आता ह्या कुकरमध्ये आपल्याला पोपटी लावायची आहे. तर ह्याच्यामध्ये मी लेअरप्रमाणे पोपटी लावणार आहे. तर आपण आधी शेंगा आणि बटाट्याची लेअर टाकून घेऊया. आणि त्यातच हे खडे मीठ घेतले, खडे मीठ थोडंसं टाकायचं आहे, जेणेकरून बटाट्याला आणि शेंगांना जे पाणी सुटेल त्याच्यानेच एक चांगला वाफारा बसेल. आता ह्याच्यात आपण टाकूया आपलं जे मॅरिनेट केले ते चिकन लावूया. पहिलं हे व्यवस्थित लावून घ्यायची, थोडं अजून टाकतो, शेंगा वगैरे व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर आपण मॅरिनेट केलेलं चिकन लावूया. चिकनसुद्धा व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, चिकन आता व्यवस्थित लावलं आहे. आता ह्यात आपण टाकणार आहोत 4 अंडी. अंडी व्यवस्थित धुवून घ्यायची आणि मग लावायची. आणि याच्यावरच आपण आता उरलेले शेंगा आणि बटाटे टाकायचे. आणि यावरच थोडंसं अजून खडे मीठ आपल्याला सोडायचं आहे, जेणेकरून ह्याला पण पाणी सुटून अंड्यांवरती पण चांगला मसाल्याचा तरी तयार होईल. मीठ तर आपण ऑलरेडी टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण लेअर लावून घेतलेले आहेत. आता हा कुकर आपण झाकण लावून गॅसवरती ठेवायचा आणि 7 ते 8 शिट्या काढून घ्यायच्या, जेणेकरून पोपटी आणि चिकन चांगलं शिजेल, कच्चं काय राहणार नाही. शिजण्यासाठी अर्धा तास लागेल, त्याच्यामुळे आपण आता गॅसवरती ठेवूया. तर म्हणजे आता 7 ते 8 शिट्या आपण काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर कुकर अर्धा तास आपण थंड करत ठेवला. आता कुकर खोलले आणि आपली पोपटी कशी झाली ते बघून घेऊया. आता ही आपण एका ताटात काढूया. ताटात काढल्याशिवाय आपल्याला कळणार नाही आतमध्ये काय नक्की झालंय. वा, मस्त एकदम काढल्या काढल्या एकदम मस्त सुगंध आला त्याचा. थोडीशी करपली, जास्त नाही, आता तेवढी लागणारच, कुकर म्हटलं म्हणजे तेवढी लागतेच. हे बघा मस्त एकदम, वा चिकन पण एकदम मस्त शिजलंय बघा, चांगले तुकडे होत आहेत. शेंगा पण शिजल्या आहेत आणि हे करपलेल्या शेंगा भारी लागतात, मस्त लागतात ते. बटाटा जरा जास्तच शिजला गेला आहे, बटाटा जास्त पातळ झाला आहे. तोंडाला माझ्या पाणी सुटले, तुम्हाला सांगतोय पण तोंडाला माझ्या पाणी सुटले. अंडीसुद्धा चांगली शिजले आहेत. तर हे बघा असं चिकन आहे, चिकन एकदम मस्त शिजलं आहे. आता एक टेस्ट करून बघतो कसं लागतंय. मस्त, हां, खाल्ल्या खाल्ल्या एकदम चव जी आहे तशी तोंडामध्ये मिक्स झाली आणि मस्त झणझणीत झालेलं आहे. अंडं बघूया आपण, अंडं हे बघा, अंडं बघा, अंडंसुद्धा चांगलं शिजलं गेलं आहे. मस्त. बटाटा आहे थोडासा करपला आहे, खाऊन बघूया आपण कसं लागतंय. हा, चिकनपेक्षा जास्त चांगला बटाटा लागतोय मला. आणि हे पावट्याच्या शेंगा आहेत, ते मी काय खात नाही, तुम्ही खाऊ शकता. आणि अशा प्रकारे आपले बघा मस्त एकदम घरगुती पोपटी तयार आहे, ती पण कुकरमधली. जराही भांबुर्ड्याचा पाला पण याच्यात यूज केलेला नाही आहे, एकदम मस्त माझं मन राहत नाही, मी बोलता बोलता सुद्धा खातोय, एवढी भारी झाली. तर तुम्ही सुद्धा अशीच पोपटी घरच्या घरी बनवू शकता. एकदम कुकरमध्ये मस्त सगळं शिजते. 7 ते 8 शिट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मसाला जास्तीत जास्त वापरा आणि एकदम चांगले मॅरिनेट करून ठेवा. 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करून ठेवलं ना, ह्याला एकदम मस्त चव उतरते आणि असं तुम्हाला वाटेल की आपण गावच्या शेतामध्ये बनवलेली पोपटीच खातोय. तर तुम्ही सुद्धा ही पोपटी नक्की तुमच्या घरी करून बघा. कुकरमध्ये कशी होती ही पोपटी हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.